हा, मग तुला मजा वाटते? रावी, रावीशी मैत्री कर ना तू. रावी कुठे आहे? रावी, रावी आहे बघ. रावी कुठे आहे रे?
रावी, रावी तिकडे बघ, रावी.
रावी.
रावी, रावी, पप्पा गेला तो, पप्पा गेला.
हा, हे बघ इकडे ये.
काकीचे पप्पा आणि येते काका.
धर. आऊ नुसता काकूच बोलतोय. काकू गेली, काकू गेली, काकू.
माझं मोबाईल रेंजच नाही.
परतू, परतू कुठे गेली?
हा.
परतू कुठे गेली? काल्या, परतू कुठे गेली?
येत आहे, त्यांचे फ्रेंड आलेत ना, ते फ्रेंडला घ्यायला गेले.
हा, गावात. परतू कुठे गेली? गारगावला. परतू,
ए बाई, इकडे ये.
परतू, परतू कुठे गेली?
तू खोटा आहेस ना काल्या?
रावी थांब, काका येत आहे.
काल्या तू शिवाय.
नाही, रावी जाऊ नको
काल्या तू खोटा आहेस ना? काल्या तू खोटा ना?
भीती वाटते, लागल बिगल तर.
तू काल्या खोटे
रावी.
धर का,
आलाय तू इथं. काल्या तू खोटा आहेस.
धर, मी पकडतो तुला.
तू खोटा ना काल्या?
ते हात नका लावू, उडून जाईल. काल्या, परतू कुठे गेली? काल्या, परतू कुठे गेली?
कावलेला बघ कावलेला. काल्या तू खोटा आहेस ना?
काल्या, परतू कुठे गेली?
हा, तू खोटा ना?
परतू, परतू.
हो का?
मग ते नाही सांगणार नाही मला. काय ती नाही सांगणार नाही मला, लगेच माझं ऐकल ती, कारण मी ते महिलांवर काम करते त्यांच्यासाठी.
तू येतो आमच्या पाठी? आमच्या इथे येतो.
हो, ते होते तारा दुनिया.
तो पडला.
मी काय ते जगदीश पाटील सांगायचा कावळ्याला एक गाणं उंदवून द्या. बापरे.
हा.
ओ काल्या तू खोटा आहेस.
लोकांना कावळा बघायचा आहे, जगदीश पाटील नाही बघायचा.
हा, तू खोटा आहेस. काय करतो काल्या? तू खोटा आहेस.
काकू ही बाई, इथे काकू आहे.
पर तू कुठं?
धर.